महाराष्ट्र काँग्रेस कमिटी अनुसूचित जातीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सम्यक आंदोलन सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रफुल्लदादा सावंत यांच्या पासष्टवा वाढदिवस नांदेडमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दीपनगर येथील दीपनगर येथील गंगा क्लिनिक येथे हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर डी आर गच्चे, बाबुराव पोहरे, सुनील खिल्लारे, रत्नदीप गच्चे, जालिंदर नरवाडे, मारुती बगाटे, सुधाकर सदावर्ते, संभाजी सावंत, सीमाताई बुक्तरे, नाना पोहरे, तुळशीराम इंगोले, भगवानराव इंगोले, नामदेव निवडंगे, मंगेश राऊत, प्रभाकर गोडबोले, अनिल वैद्य, गंगाधर वैद्य, रामा पवार, खोबराजी कसारे, दत्ता गच्चे, प्राध्यापक दत्ता गच्चे, अभय कामठेकर, भीमराव पोहरे, रमेश वाघोळे, चंद्रकांत वाघोळे, बाळू वाघोळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
सावंत हे सामाजिक संघटनेचे आमच्या संघ काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सामाजिक कार्य करण्यासाठी त्यांचे कॅलिबर आहेत, पण आहेत, सर्व संपन्न आहेत. त्याच्यासाठी आम्ही एका चांगल्या माणसाला निवडलो होतो पंधरा वीस वर्षापूर्वी. त्यांनाच आम्ही त्यांच्या अंगावर समाजाची धुरा टाकण्याचं ठरवलं, म्हणून त्यांचा भविष्य सामाजिक कार्य करण्यासाठी आम्ही त्यांना निवडला आणि सर्व त्यांचा वाढदिवस साजरा केला.
संघटनेचं काय काम असतं?
समाज संघटनेचं आमचं सामाजिक काम आहे. भविष्य काळासाठी सामाजिक अडचणी, वैज्ञानिक अडचणी, संविधान बदलण्याच्या अडचणी, संविधान ज्या अडथळा करतात त्या संविधानाच्या अडचणी, कायद्या सरकार बघत आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही त्याच्या सामाजिक जनजागृती करण्यात आहे.